तब्बल एक हजाराहूनही अधिक नृत्य कलाकार जेव्हा त्यांच्या कलेचं सादरीकरण एकाच वेळी करतात त्यावेळी काय दृश्य असेल याची कल्पना तुम्ही करा. खरं तर आता कल्पना करायची गरजच नाही, कारण आता याचा प्रत्यक्ष अनुभवच तुम्ही घ्याल. अतिशय सुंदर आणि देखण्या सोहळ्याचे पुणेकरांना साक्षीदार होता आलं. याला निमित्त होतं नृत्यचक्र या विशेष अनोख्या अशा कार्यक्रमाचं. हे दृश्य पहा. सुमधुर रचना, साजेशी वेशभूषा करत एकाच वेळी तब्बल वीस शहरांमधील एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कलाकारांनी कथ्थक नृत्य सादर केलंय. लिम्का बुक ऑफ रेकॉर्डच्या निमित्तानं या कथ्थक नृत्य कलाकारांनी या कलेचं सादरीकरण केलं. विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या सांस्कृतिक राजधानीत अशा अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि रविवारची संध्याकाळ ही अतिशय अविस्मरणीय ठरली. नृत्यचक्र या कार्यक्रमाचं दिमाखात सादरीकरण पार पडलंय. कथ्थक नृत्याचा इतिहास तसा प्राचीन आहे. देवळामधून उगम पावलेली कथ्थक कलाकृती वैदिक काळात पहिल्यांदा शिवस्तुतीतनं बांधली गेली. त्यानंतर याचं रूपांतर दरबारी नृत्यातही झालं. तसंच आधुनिक काळात ही कलाकृती रंगमंचावर पोहोचली. एकंदरीतच कथ्थक नृत्याचा इतिहास या कलाकारांनी अतिशय श्रवणीय आणि प्रेक्षणीय पद्धतीनं सादर केला. यामध्ये जवळपास अठरा ते पासष्ट वर्षांच्या पर्यंतच्या सगळ्याच कलाकारांचा समावेश होता. या कार्यक्रमासाठी सर्व कलाकार हे जवळपास दोन महिन्यांपेक्षा अधिक काळापासून मेहनत घेत होते. वीस मिनिटाच्या या सादरीकरणाची सुरुवात शिवस्तुती सादर करून करण्यात आली. त्यानंतर दरबारी आणि आधुनिक काळातील चतुरंग आणि होरीचं बहारदार सादरीकरणही झालं. वेगवेगळ्या शहरामधनं आलेल्या कलाकारांचं स्वतंत्र सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमाची मूळ संकल्पना ही ज्योती मनसुखानी यांची होती आणि अस्मिता ठाकूर यांच्या साथीनं ती प्रत्यक्षातही उतरली. अशा अनोख्या कार्यक्रमानं पुणेकरांची संध्याकाळ मात्र अतिशय अविस्मरणीय अशी ठरली. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.